हे हाय हॅलो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये मी रेश्मा तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघणार आहोत खमंग थालीपीठाची भाजणी किंवा धपाट्याची भाजणी. ही अतिशय पौष्टिक व भरपूर असे धान्यांचा याचा वापर करून मी त्यामध्ये अजून काही भाज्या मिक्स करून थालीपीठ बनवणार आहे. शिवाय या पिठापासून तुम्ही बरेच पदार्थसुद्धा करू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट नुसतं पीठ वापरून सुद्धा थालीपीठ बनवलं तरीही खूप चवदार हे थालीपीठ बनवून तयार होतं. इतकं पोषक घटक असल्यामुळे हे थालीपीठ अगदी लहानापासून ते मोठ्यांसाठीही खूप हेल्थी रेसिपी आहे. जगातलं सर्वात पौष्टिक पीठ हे प्रत्येक घरात असायलाच पाहिजे, म्हणजे आयत्या वेळेला आपण खमंग खुसखुशीत थालीपीठ बनवून तयार करू शकतो. यासाठीच आज आपण बघणार आहोत हे मस्त भरपूर धान्यांचा वापर करून प्रोटीन्सयुक्त असं खमंग खुसखुशीत थालीपीठाची भाजणी. तर इथे मी सगळ्यात आधी एक मोठी परात घेतलेली आहे. आता या परातीमध्ये मी प्रत्येक साहित्य मोजून घेणार आहे. यासाठी मी इथे मेजर कपचा वापर केलेला आहे. तुम्ही नेहमीच्या वापरातील जर वाटी घेतली तरीही चालेल. इथे मी एक कप गहू घेतलेले आहेत, पाऊण कप ज्वारी, पाऊण कप नाचणी. ही नाचणी आमची घरची असल्यामुळे त्यामध्ये सफेद नाचणी थोडी मिक्स आहे. यानंतर पाऊण कप तांदूळ, यासोबतच इथे मी अर्धा कपापेक्षा मी कमी अख्खे मूग घालून घेतले आहेत. त्याच प्रमाणामध्ये मी इथे मसूरची डाळ घातली आहे, म्हणजे अर्धा कपापेक्षा थोडीशी कमी. त्यासोबतच मी इथे अर्धा कपापेक्षा मी इथं थोडंसं कमी उडीद डाळ घालून घेतली आहे. सोबतच अर्धा कप चण्याची डाळ, अर्धा कपाला थोडंसं कमी मटकीची डाळ. तर हे सर्व धान्य मी एका स्वच्छ ओल्या कापडाने पुसून घेतलेले आहेत. तुम्हाला हवं असेल तर मी हे सर्व धान्य स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेत घेऊन फॅनखाली किंवा उन्हामध्ये सुकवून घेऊ शकता. आता या ठिकाणी मी इथे वन फोर्थ कप अख्खे धने घेणार आहे. तर हे धने मी दोन कप इतके वन फोर्थचे घेतलेले आहेत. सेम त्याच कपाने म्हणजे वन फोर्थ कप आपल्याला यामध्ये जिरं घालायचं आहे. हे जिरं घातल्यामुळे याला छान सुगंध येतो आणि पचनालाही छान मदत होते. आणि सेम याच कपाने मी वन फोर्थ कप मका घेतलेला आहे. तुम्ही मका कमी जास्त करू शकता. यासोबतच इथे मी वन फोर्थ कप जाड पोहे घेतलेले आहेत. जे आपण नेहमीचे जे कांदे पोहे बनवतो ना, तेच मी इथे पोहे घेतलेले आहेत. यासोबतच मी इथे वन फोर्थ कप साबुदाणा मी इथे घेतलेला आहे. तर हा साबुदाणा मी इथे बारीक साबुदाणा वापरलेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही जो आपला रेग्युलरवाला साबुदाणा असतो ना मोठावाला, तो घेतला तरीही चालेल. याचबरोबर एक चमचा ओवा, आठ ते दहा काळी मिरी इथे घालून घेतली आहे. सोबतच दोन चमचे बडीशेप, बडीशेप घातल्यामुळे याला छान चव येते.
आणि सगळ्यात शेवटी यामध्ये मी इथे मेथीदाणा एक टीस्पून घालून घेत आहे. याने आपल्या धपाट्याला छान खमंगपणा येईल. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून भाजून घ्यायचं आहे. आता मी हे सगळं घातलेलं आहे, हे सगळं डिस्क्रिप्शनमध्ये मी दिलेलं आहे. जर तुम्ही काही धान्य कमी जास्त प्रमाणात केली तरीही काहीच हरकत नाही. तर आता आपण यामध्ये अजून एक धान्य घालणार आहोत. आता इथे मी सर्व धान्य मिक्स करून घेतलेले आहेत. इथे मी जाडबुडाची कढई घेतलेली आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला सर्व एकत्र करून घेतलेलं जे धान्य आहे ते यामध्ये घालून आपल्याला छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. कढई छान तापल्यानंतर ही सगळं धान्य घालून भाजून घ्यायची आहेत. मी इथे काही पार्टमध्ये धान्य हे छान खमंग भाजून घेणार आहे. मध्यम ते मंद आचेवर हे सर्व जिन्नस छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. हे धान्य भाजत आलं की आपल्याला छान सुवास सुटायला लागतो आणि याचा कलरसुद्धा बदलायला लागतो. तोपर्यंत आपल्याला धान्य छान भाजून घ्यायचे आहेत. तर हे लक्षात ठेवायचं आहे, हे धान्य भाजताना मात्र आपल्याला सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे सर्व बाजूने हे छान धान्य व्यवस्थित एकसारखी भाजली जातील. धान्य आपल्याला जास्त करपू द्यायचा नाही. हे बघा, यातील जे तांदूळ आहेत छान फुलल्यासारखे दिसू लागलेले आहेत. तसंच यातील साबुदाणा देखील छान फुलल्यासारखा दिसत आहे. आता हे सर्व धान्य मस्त भाजून झालेले आहेत. आता मी याच प्रकारे सर्व धान्य भाजून घेणार आहे. या ठिकाणी छान आपली सर्व धान्य भाजून झालेले आहेत. आता आपल्याला हे सर्व धान्य थंड झाल्यावरतीच दळून आणायचं आहे. आता पीठ दळून कसं आणायचं, तर दळून आणताना भाकरीसाठी आपण जसं पीठ दळतो तसंच हे पीठ सुद्धा आपल्याला दळून आणायचं आहे. आता आपण यामध्ये एक अजून एक धान्य घालणार आहोत, ते म्हणजे बाजरी. तर इथे मी बाजरी थोडीशी हलकी भाजून आधीच घेतल्यामुळे ती मी आधीच या धान्यामध्ये मिक्स करून घेतली नव्हती, यासाठी मी ही बाजरी नंतर घालून घेत आहे. आता जर समजा तुम्हाला ही भाजणी भाजायचंच नसेल आणि डायरेक्ट जर तुम्हाला पीठ दळून आणायचं असेल तर तुम्ही तसंसुद्धा पीठ दळून आणू शकता. तुम्ही छान याच्या भाकऱ्या बनवून पण खाऊ शकता. हे सर्व धान्य आपण भाजून घेतल्यामुळे हे पीठ आपलं दोन ते तीन महिने आरामात टिकतं. तर छान असं आपल्याला याला दळून आणायचं आहे. तर छान या पिठाला सुगंध असा येत आहे. आता इथे मी भाजणी छान दळून आणलेली आहे. आता यापासून लगेचच आपण थालीपीठ करायला घेऊयात. या यासाठी आपण किती थालीपीठं आपल्याला बनवायचे आहेत त्याप्रमाणेच आपल्याला पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी दोन कप पीठ इथे घेतलेलं आहे. राहिलेलं पीठ एअरटाईट डब्यात भरून ठेवून द्यायचं आहे.
हे पीठ दोन ते तीन महिने आरामात टिकतं, हवं तेव्हा तुम्ही थालीपीठ बनवून खाऊ शकता. आता यामध्ये आवडीनुसार तुम्ही यामध्ये भाज्या घालू शकता. इथे मी एक वाटी इतकी कांद्याची पात घेतली आहे. त्यासोबत कांद्याच्या पातीसोबत जो कांदा असतो त्याच्या सकटच मी इथे कांद्याची पात वापरलेली आहे. छान बारीक चिरून घेतली आहे. तसेच मूठभर कोथिंबीर पण घालून घेतली आहे. आता यासोबतच मी इथे एक छोटी वाटी इथे किसलेला गाजर घालून घेतलेला आहे. यासोबतच इथे मी हातावरती कुस्करून कसुरी मेथी घालून घेत आहे. याऐवजी तुम्ही मेथीची पाने घेतली तरीही चालेल. कोणतीही आवडीची पालेभाजी तुम्ही यामध्ये घालू शकता, पण कोथिंबीर अजिबात स्किप करू नका. आता दोन चमचे इतकं मी इथे सफेद तीळ घालून घेतलेले आहेत. त्यासोबतच इथे मी पाव चमचा हळद, यासोबतच चवीनुसार मीठ. आता या थालीपीठाची खमंगपणा किंवा खरी चव आपण यामध्ये घालणार आहोत, ते म्हणजे यामध्ये हिरवं वाटण घालणार आहोत. यासाठी इथे आठ ते दहा लसूण पाकळ्या, छोटासा तुकडा आलं, आठ ते दहा हिरव्या मिरच्या. तर आता आपल्याला हे वाटण छान जाडसर आपल्याला कुटून घ्यायचं आहे मिक्सरवरती किंवा खलबत्त्यात कुटून घेतलं तरीही चालेल. आता जर तुम्हाला मूठभर यामध्ये शेंगदाणे घालायचे असतील तर तुम्ही यामध्ये शेंगदाणे जाडसर कुटून यामध्ये घालू शकता. आता सर्व आधी आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. लगेचच पाणी यामध्ये घालायचं नाही, कारण यामध्ये आपण भाज्या घातलेल्या आहेत. छान भाज्यामध्ये हे पीठ मिक्स झाल्यानंतरच म्हणजे थोडंसं आपल्याला सैल पीठ मळून घ्यायचं आहे, कारण थालीपीठ थापताना लगेचच थापली जाते. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण आपण करून घेतलं होतं त्यामध्येच मी इथे थोडंसं पाणी घालून घेतलं आहे आणि त्याच पाणी पाण्याचा थोडं थोडं वापर करूनच हे पीठ आपल्याला मळत घ्यायचं आहे. एकदम जास्तीचं पाणी यामध्ये घालायचं नाही. तर या ठिकाणी आपलं व्यवस्थित छान असं हे खमंग थालीपीठाचं पीठ मळून झालेलं आहे. आता या पिठावरती थोडंसं तेल घालून आपल्याला पुन्हा हलक्या हाताने हे पीठ पुन्हा मळून घ्यायचं आहे. हे असं त्यावरती तेल घालून पीठ छान मळून घेतलं की आपलं हे खमंग छान खुसखुशीत थालीपीठ व्हायला मदत होते. तर तुम्ही पाहू शकता छान मस्त असं आपल्या या पिठाला रंग आलेला आहे. तर तुम्हाला मी जवळून दाखवते की पीठ मी कसं मळून घेतलेलं आहे. तर या पद्धतीचं आपल्याला हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता पीठ छान सैलसर मळून झाल्यानंतर लगेचच आपल्याला याचे थालीपीठ करायला घ्यायचे आहेत. हे पीठ आपल्याला भिजत ठेवायचं नाहीये.
जर का वाटलं आपल्याला पीठ थोडंसं घट्टसर आहे तर पाण्याचा हात घेऊन पीठ सैलसर करून घ्यायचं आहे. म्हणजे प्रत्येक गोळा घेताना पीठ थोडं थोडं सैलसर करत आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. तर थालीपीठ थापून घेण्या अगोदर आपल्याला एक ओला कपडा करून घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला हे थालीपीठ पाण्याचा हात लावून थापून घ्यायचं आहे. तर ते कसं तर तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवते. तर बघा, इथे मी एक परात घेतलेली आहे. परातीचा जो मागचा भाग आहे त्यावरती मी इथे अशा प्रकारे रुमाल था घेतलेला आहे. त्यावरती थोडंसं आधी मी छान असं पाण्याचा हपका मारून घेतला आहे. त्यानंतर जो आपला पिठाचा गोळा आहे तो त्यावरती ठेवून व्यवस्थित एकसारखा असा आपल्याला थापून घ्यायचा आहे. पीठ सैल असल्यामुळे छान पटापट हे थालीपीठ सरकायला मदत होते आणि जितकं पातळ तुम्हाला थालीपीठ थापता येईल तितकं तुम्ही थापून घेऊ शकता. त्यामुळे सैलसर पीठ ठेवायचं आहे. मध्ये मध्ये थालीपीठ थापताना जर हाताला चिकटत असेल तर पाण्याचा हात पुन्हा बुडवून घ्यायचा आणि पुन्हा हे थालीपीठ छान व्यवस्थित थापून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे थालीपीठ थापताना अजिबात हाताला चिकटलं जाणार नाही. आता थालीपीठ छान थापून झालेलं आहे. आता आपण यामध्ये या प्रकारे बोटाने आपल्याला यावरती होल करून घ्यायचे आहेत. हे थालीपीठ पातळ जाड जसे हवे असतील तसे तुम्ही थापून घेऊ शकता. आता हे थालीपीठ भाजून घेण्या अगोदर तवा आपला छान गरम झालेला असावा. आता हे थालीपीठ उचलताना आपल्याला या प्रकारे उचलायचं आहे. तवा छान गरम झाला की आपल्याला सुरुवातीला तव्यावरती तेल घालून घ्यायचं आहे, कारण पहिलं थालीपीठ जे आहे त्यामुळे तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर थापलेल्या कपड्याचे दोन्ही टोकं पकडून ती धपाटं तव्यावरती अलगद या प्रकारे सोडून घ्यायचं आहे. आता आपल्याला धपाट्याच्या छिद्रामध्ये थोडंसं तेल सोडून नंतर त्याच्या आपल्याला कडेने तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे आपला धपाटा छान खमंग भाजला जाईल. छान मध्यम आचेवरती हा धपाटा एका बाजूने भाजू द्यायचा व काही वेळाने याला पलटवून दुसरी बाजू पण आपल्याला भाजून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या या धपाट्याला छान असा सोनेरी गोल्डन असा कलर आलेला आहे. तर बघा, या पद्धतीने आपला हा धपाटा बनून तयार आहे. आता दुसरा धपाटा आपण बनवून घेऊयात. तर दुसरा धपाटा बनवून घेण्यासाठी पण आपल्याला पुन्हा आपल्याला या कापडावरती पाण्याचा हपका मारून घ्यायचा आहे. त्यानंतरच मगाशी सांगितल्याप्रमाणे हा धपाटा आपल्याला व्यवस्थित थापून घ्यायचा आहे. तर आता प्रत्येक धपाटा थापताना आपल्याला असंच या प्रकारे पाणी लावून घ्यायचं आहे. जर कपड्याला जास्त असं जर धपाटा थापताना चिकटत असेल तर हे कापड पुन्हा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि पुन्हा याच पद्धतीने आपल्याला धपाटा थापून घ्यायचा आहे.
जर का तुम्हाला तेलाऐवजी धपाटा भाजून घ्यायचा नसेल तर तुम्ही त्याऐवजी तूप वापरलं तरीही चालेल किंवा तुम्ही लोण्याचा वापर करून हा धपाटा भाजून घेतला तरीही काही हरकत नाही. उलट आपल्या धपाट्याची पौष्टिकता अजून वाढेल. तर आता हा संपूर्ण धपाटा मी एकसारखा असा थापून घेतलेला आहे. आता हा धपाटा थापून झाल्यानंतर मी दोन चिमूटभर इथे मी तीळ टाकून घेत आहे. या तीळ टाकून घेतल्यामुळे या धपाट्याला अजून खमंगपणा तर येईलच, सोबतच हे दिसायलाही खूप छान दिसतील. तर तुम्हाला जर अशा पद्धतीने जर धपाटा बनवायचा असेल तर तुम्ही या पद्धतीनेही करू शकता. आता पुन्हा सेम याच पद्धतीने आपल्याला रुमालाचे दोन्ही टोकं अशी पकडून आपल्याला तव्यावरती हे हा धपाटा असा पद्धतीने सोडून घ्यायचा आहे. आता मगाशी सांगितल्याप्रमाणे छान असे मी यावरती तेल सोडून खमंग खरपूस हे सर्व धपाटे याच पद्धतीने भाजून घेणार आहे. अशा प्रकारे आपला हा दुसरा धपाटाही बनून तयार आहे, म्हणजेच हे थालीपीठ आपलं बनून तयार आहे. तर यामध्ये वेगवेगळ्या भाज्या घालून वेगवेगळ्या चवीचे थालीपीठ तुम्ही बनवू शकता. जसं की मी कांद्याची पात घालून गाजर, कोथिंबीर, कसुरी मेथी घातली आहे. खूप अप्रतिम चविष्ट लागतं. दोन्ही बाजूने तेल घालून खरपूस भाजून घेतलं आहे. मस्त गरमागरम असे हे खमंग थालीपीठ किंवा धपाटं जेवणासाठी किंवा नाश्त्यासाठी तुम्ही नक्कीच बनवू शकता किंवा टिफिनसाठीही तुम्ही बनवू शकता. त्यासोबतच मिरचीचा ठेचा किंवा दही किंवा लोणी, लोणचं किंवा नुसतं जरी खायला घेतलं तरीही खूपच अप्रतिम लागतं. असं हे थालीपीठ तुम्ही नक्की बनवून बघा. तर अशी आशा आहे आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून मला नक्की सांगा. Reshu's recipe and vlog चॅनलवरती जर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि खूप खूप महत्त्वाचं म्हणजे शेअर करा. चला तर भेटूयात अशा छानशा एका नवीन रेसिपीसोबत.